नमस्कार, थोडं तुझं थोडं माझं ह्या मालिकेत आपण आता पाहत आहोत. मामी मनूला म्हणत असते, तुला रणजितरावशी लग्न करावंच लागेल. जर तुला रणजितशी लग्न करायचं नसेल तू ह्या घरात राहू शकत नाही आणि तुझ्या वडिलांनी ह्याच खोट्या मिरवायच्या नादामध्ये स्वतःचा जीव गमावला. तेव्हा मनूला फार राग येतो. ती म्हणते, माझ्या बाबांविषयी एक शब्दही बोलायचा नाही आणि मी तो खपवून घेणार नाही. रणजितमुळेच माझ्या बाबांचा जीव गेला. तेव्हा मामी म्हणते, हे खरं नाही, तुझ्या वडिलांनी मोठेपणा मिरवण्यामुळेच तू त्यांचा जीव गमावला, रणजितमुळे नाही. आणि रणजित तुझ्या एवढं प्रेम करतो तरी तू त्याच्याशी लग्न करायला नकार देते. तेव्हा ती ठामपणे नाहीच म्हणत असते. तेव्हा मामी तिच्या हाताला धरते, तिची बॅग भरून ठेवलेली असते, ती बॅगही ती घेऊन येते आणि दोघींनाही घेऊन तरातरा दारापर्यंत जाते आणि बाहेर मग मनूला धक्का देत म्हणते, तू ह्या घरात राहायचं नाही, तुझा ह्या घरात राहायचा अजिबात अधिकार नाही. विनीत थांबवण्याचा प्रयत्न करतो तेव्हा ती विनीतलाही घरात ढकलते आणि मनूचं सगळं सामान बाहेर फेकत मनूलाही ती बाहेर ढकलते आणि बघतेच मी, जर रणजितशी तुझं लग्न होणार नसेल तर कुठला राजकुमार येतोय घरंदाज आणि तुझ्याशी लग्न करतोय आणि माझ्या घरात राहायचं नाही असं म्हणत ती बाहेर तिला धक्का देते आणि ती पडणार असते. त्याच वेळेला तेजस तिथे येतो. तेजस तिला अलगदपणे पकडतो आणि हे काय चाललं आहे म्हणून तो चौकशी करू लागतो आणि हा काय प्रकार आहे सगळं काही विचारत असतो. मामी, माझं लग्न बळजबरी त्या रणजितशी लावत आहे, आता तुम्हीच सांगा मी योग्य करत आहे ना, मला नाही करायचं त्या रणजितशी लग्न, असं ती तेजसला सांगू लागते आणि तेजस तिच्याकडे एकटक पाहत असतो. ती लग्नाला ठामपणे नकार देत आहे आणि मामी हे सगळं जे करत आहे तेही ते सांगत असते. आता तेजस विचारात पडतो, हिच्या निर्णयाला काय उत्तर द्यावं. मामीकडे तेजस पाहू लागतो. मामी ही लग्नासाठीच बोलत आहे. मग तो मामीच्या जवळ जाऊ लागतो. मामीला इकडे घाम फुटतो, आता हा मला काही जाब विचारतोय की काय, काय म्हणतोय की काय. आणि तो मग मामीकडे पाहत पाहत लगेच मनूकडे वळतो आणि मनूला म्हणतो, हरकत काय आहे लग्न करायला, तो चांगला मुलगा आहे, तुझ्यावर खूप प्रेम करतो, तो तुला खूप जीव लावेल, तुला खूप सुखाने ठेवेल, असं तो बोलल्यामुळे मनूला खूप मोठा धक्का बसतो. तेजस असं सगळं बोलतोय म्हटल्यावर तिला खूपच वाईट वाटत असतं. तेजस रणजितचं कौतुक करत असतं, त्याच्याशी लग्न करण्यात तुझं भलं आहे, तो तुझ्यावर खूप प्रेम करतो, तुला खूप सुखी ठेवल आणि त्याच्यासारखा जोडीदार तुला आयुष्यात मिळूच शकणार नाही, असंही तो बोलू लागतो. आणि संपदालाही ते थोडं थोडं पटत असतं, पण मनू जेव्हा म्हणते ना मला रणजितशी लग्न करायचं नाही, आणि मग ती सरळ त्याला म्हणते, माझ्या बाबांना मी वचन दिलं आहे, त्या रणजितशी मी लग्न करू शकत नाही आणि तुम्हाला समजत का नाही मी का लग्न करत नाही, मला नाही करायचं त्या रणजितशी लग्न, कारण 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 म्हणता म्हणता ती त्याच्याजवळ जाऊन थांबते आणि तिला लक्षात येतं की जेव्हा बाबांनी माझा हात त्याच्या हातात दिला आणि आणि सांगितलं होतं की तुम्ही सोबत राहा, पण तेव्हा तो बाहेर गेला पोलिसांनी बोलवल्यानंतर. तेव्हा बाबांनी हे सांगितलं होतं की तू त्याच्याशी लग्न कर. आता हे मनूला आणि बाबांनाच माहिती आहे, तेजसला कुठे ठाऊक आहे की बाबांचा ह्या वागण्याचा अर्थ काय होता. त्याला तो अर्थच उमगलेला नाही. त्यामुळे त्याला जबरदस्तीने तुला कळत कसं नाही असं म्हणून काय उपयोग, त्याला काय कळणार आहे की बाबांनी आम्हाला दोघांना लग्न करायला लावले, मला कायम तेजससोबत राहायला लावलं आहे, पण हे याला समजतच नाही. ही गोष्ट तिच्या लक्षात आल्यानंतर बळजबरी एखाद्याच्या गळ्यात नाथं लादणं तिला पटतच नाही. पण ती आता लग्नाला नकार देते. ना मला रणजितशी लग्न करायचं, ना मला कुणाशी करायचं, आता या क्षणाला मला लग्न हा विषयच करायचा नाही असं ती सगळ्यांना ठामपणे सांगू लागते. तेजस मात्र समजवण्याचा प्रयत्न करत असतो की तुझ्यावर खूप प्रेम करतो रणजित, तो तुला कायम सुखी ठेवल, त्या विचार करायला काय हरकत आहे, आता या क्षणाला त्याचा विचार आपण करायला हरकतच नाही असं तेजस समजवत असतो आणि ह्या गोष्टीला तो दुजोरा देत असतो. मामीही मग तिथे बोलू लागते, बघ बघ मला असं जसं कळतं तसं त्यांनाही कळत आहे, का तुला समजत नाही, सगळ्यांचं सुख ह्याच गोष्टीत आहे, तू सगळ्यांना सुखी पाहू शकत नाही का, तुला आता कोण लग्न तुझ्याशी करणार, एवढं सगळं झाल्यानंतर रणजित तुझ्यावर इतका प्रेम करतोय ना. तेव्हा ती जोरजोराने नाही नाही मी नाही करणार, मी माझ्या बाबांना वचन दिलं आहे, तेव्हा मी त्या रणजितशी अजिबात लग्न करणार नाही, त्याच्यामुळे त्याच्या फॅमिलीमुळे माझ्या बाबांचा जीव गेला आहे असं म्हटल्यानंतर तर मी अजिबातच त्याच्याशी लग्न करू शकणार नाही. आणि तेव्हा मामी म्हणते तुला ना माझं सुखच पाहत नाही, त्याची आई इथे आपल्याकडे लोटांगण घालत आली, पैसे दिले, आपल्या घराला तिने एसीसारखं थंड हवा दिली, गार हवा दिली, त्याच्यामुळे आपण सगळेजण किती खुश राहू, किती सुखी राहू, किती पैसा येईल आपल्याकडे, का विचार करत नाही तू, असं म्हणून ती सगळं सांगू लागते. मामीने नकळतपणे मनूला सांगूनच टाकलं आहे की मला पैसे मिळाले, त्या पैशांनी मी एसी दिला आहे घरात आणि हे सगळे रजनीने पैसे दिल्यामुळे मी लग्नाचा तुझा सौदा करत आहे, हे ती नकळतपणे बोलून जातं. सगळ्यांच्या लक्षात येतं की मामीने आता रणजितच्या आईकडनं पैसे घेतले मनूचं लग्न जुळवण्यासाठी. आता मनू म्हणते तू माझ्या लग्नाचा सौदा केलायस, माझं लग्न रणजितशी व्हावं म्हणून तू पैसे घेतलेस, म्हणून तू मला एवढा हट्ट करत आहेस का, रणजितशी लग्न कर लग्न कर. तेव्हा ती म्हणते हो आता कळलंच आहे तर सगळ्यांनी ऐकून घ्या, ते जर पैसे देत असतील, पैशांचा विषय जाऊ दे, पण ते तुझ्यावर खूप प्रेम करतात, तुझ्यावर खूप जीव लावत आहे, तुला तुझ्याशी लग्न करण्यासाठी त्यांचा जीव तुटतोय, काय समजत नाही तुला, कर तू लग्न, तू लग्न करशील तर सगळेजण सुखी होशील, अगदी तूही आणि आम्हीही. आता हे ऐकल्यानंतर मनूचा मात्र स्वाभिमान दुखावला गेला. ती म्हणते लग्न पैसे देऊन आणि ते मला विकत घेत आहे जणू काही, माझ्या लग्नाचा सौदा तुम्ही सगळेजण करताय. तेजसला इथे आता रागारागांनी बोलू लागते आणि मग मामी म्हणत असते, जर तुला इथे राहायचं नसेल तर, इथे लग्न करायचं नसेल तर तू इथे राहू शकणार नाही. मी तुला या घरात अजिबात ठेवून घेणार नाही. जा कुठे जाते बघू, मी बघते तुम्हाला कोण थारा देते. तेव्हा मामी तिला घराबाहेर निघून जायला सांगते. तेजस मात्र समजत असतो, आता ह्या क्षणाला कुठे जाणार आहात तुम्ही आणि असे विचाराने निर्णय घ्यायचे नसतात, तडकाफडकी तर अजिबातच घ्यायचे नसतात, कुठेही जायचं नाही, तुम्ही आपण शांतपणे बसून बोलूया असं म्हणत तो त्यांना बसायला सांगतो. पण मात्र आता मनू फार चिडलेली असते, ती कसल्याही प्रकारे ऐकायला तयार नसते आणि ती आता लग्नाला पूर्णपणे विरोध करत असते. तेव्हा तेजसही तिला सांगत असतो, एवढी घाई करू नको घर सोडण्याची. आणि संपदालाही तेजस समजवण्यासाठी जातो, तुम्ही तरी हिला समजावून सांगा, घाई करायची नाही, विचार करायला हवा, 1-2 दिवस विचार कर. पण संपदा मात्र आता खूप चिडलेली असते, तीही म्हणते मी मनूच्या सोबत आहे, मनूने जो निर्णय घेतला त्याला मी आता साथ देणार. आणि मनू तेजसला म्हणत असते, तू मला एवढं लग्नाला आग्रह करत आहेस, तुलाही पैसे दिले का रणजितने, किती दिले सांग बरं. असं म्हटल्यानंतर संपदा म्हणते, मनू तोंड आवर, असं नाही बोलायचं तेजससोबत. पण मनू म्हणत असते की तुम्ही कोणीही मध्ये बोलायचं नाही, जर हिला लग्न करायचं नसेल तर ही ह्या घरात राहूच शकणार नाही असं म्हणत मनूला घराबाहेर काढत असताना तिथे मामा येतात. मग मामा विचारू लागतात, हा सगळा काय प्रकार आहे, का तू हिला घराबाहेर काढत आहे? तेव्हा विनीत सांगतो, इथे तुला कोणीही बाबा सांगणार नाही खरं, का आईने पैसे घेऊन रणजितशी लग्न ठरवलं आहे मनूचं, पैशाच्या जोरावरती मनूचं लग्न रणजितशी लावत आहे, आई खूप वाईट वागत आहे, आईने त्यांच्याकडनं पैसे घेऊन आपल्या घरात एसीही बसवला आहे, हेही तो सांगतो बाबांना. त्याच्या आईने काय काय खोटारडेपणा केला आहे, कसे पैसे घेऊन ती मनूचं जबरदस्ती लग्न लावत आहे आणि कोणाचं काही ऐकत नाही, आई खरंच खूप चुकीचं वागत आहे, हे सगळं काही विनीत त्याच्या वडिलांना सांगू लागतो. आता मामाला सगळं कळल्यानंतर मामा मामीवर चिडतात, तू असं कसं वागू शकते, मी माझ्या भाच्यांची जबाबदारी घेतली आहे आणि तू माझ्या भाच्या विकायला निघाली जणू काही, तू असं करू शकणार नाही, आता मी तुला ह्या घरातच ठेवत नाही असं म्हणत तो मामीवर चिडू लागतो आणि अजिबात माझ्या घरात राहायचं नाही, तू निघून जा इथून असं म्हणत तो मामीशी भांडू लागतात. मामा मामीचं भांडण होतं, ह्या घरातलं वातावरण सगळं काही खराब होतं आहे हे मनूच्या लक्षात येतं. मामा खूप चिडलेला असतो, एक मिनटंही मी तुला इथे सहन करणार नाही आणि तू निघ बरं इथनं म्हणत मामीचा हात धरून बाहेर काढण्याला मामा पुढे सरसवतात. त्याच वेळेला मनू त्यांच्यासमोर हात जोडून उभी राहते, मामा प्लीज इथून पुढे आता आमच्यासाठी तू कोणाशी भांडू नको, आमच्यामुळे तुमच्या घरातलं वातावरण खराब होत आहे, तुमचं सुखी जीवन आमच्यामुळे खराब झालं त्याच्यासाठी माफ कर, पण इथून पुढे आता आम्ही तुझ्या घरी राहू शकणार नाही, मला काम मिळालं आहे, मी पुढे काहीही करेल असं म्हणत कष्ट करू आणि आम्ही आमची सोय लावू असं म्हणत ती आता मामांना सांगते, आम्ही ह्या घरात राहणार नाही, आम्ही जातो, पण तुम्ही सुखाने राहा, मामीला अजिबात काही म्हणू नको असं वचनही मनू मामाकडनं घेते. मामा मात्र आता दुखावला गेलेला असतो की मामांना अजिबात आवडत नाही, माझ्या बायकोमुळे तुम्ही घर सोडून जाणार. तो नकार देत असतो, तो संपदालाही समजावून सांगत असतो, असं तडकाफडकी निर्णय घेऊ नको आणि तुम्ही इथून कुठेही जायचं नाही, मी सांगतोय ना असं म्हणत मामा बोलू लागतात. त्याच वेळेला संपदाही म्हणते, खरं सांगू का ना भाऊ की आता आपण एकत्र राहायलाच नको, खूप झालं हे सगळं. माझ्या मुलींचा इथे सौदा होऊ लागला आहे. माझ्या मुली जणू काही विकायला ठेवल्या आहे का मी? मलाही स्वाभिमान आहे, मला माहिती आहे माझी काय परिस्थिती आहे, पण आता या क्षणाला आता मी इथे राहू शकणार नाही. म्हणून जो निर्णय घेतला आहे त्याच्यावरती मीही ठाम आहे. मलाही आता ह्या घरात राहायचं नाही असं म्हणत आम्ही इथून निघतो, पण तुम्ही कोणीही भांडू नका, नाराज होऊ नका आणि आमचा जास्त विचारही करू नका, आम्ही आमची सोय करू असं म्हणत आता तीही मनूसोबत निघू लागते. तेजस संपदाला समजवत असतो, आपण शांतपणे बोलू, बसू, विचार करू, एवढा तडकाफडकी इथून निघून जायचा बोलू नका तुम्ही. पण आता कोणीही काही ऐकायला तयार नसतं. मनू आणि तिची आई सगळं काही सामान उचलतात आणि बाहेर खेचत खेचत निघू लागतात. तेव्हा मनूला एक गोष्ट आठवते घरामध्ये राहिलेली, मग ती घरात आणण्यासाठी जात असते. तेव्हा मामी म्हणते, कुठे निघाली परत माझ्या घरामध्ये, अजिबात माझ्या घरात जायचं नाही, म्हणून ती हात पुढे करते. मनू म्हणते, माझ्या बाबांच्या संस्कारांचं आणि भक्तीचं ओझंही तुमच्यावरती नको असं म्हणत ती घरामध्ये जाते. बाबांची मूर्ती विठुरायाची घेते आणि ती घेऊन मग ती आईसोबत निघू लागते आणि मामा तिला थांबवत असतात. तेजस ऐक म्हणत असतो, पण तेजसही ती ऐकत नाही आणि मग ती तिथून निघू लागतात. मामांना फार वाईट वाटत असतं, ते रडू लागतात. तेजस म्हणतो, मामा अजिबात काळजी करू नका, मी त्या दोघींना समजावून सांगतो, परत आणण्याचा प्रयत्न करतो, नाहीतर काहीतरी सोय तरी लावतो, तुम्ही अजिबात काळजी करू नका त्यांचीवाली असं म्हणत तो त्यांच्या मागे दुडूदुडू धावत निघतो. इकडे मात्र त्या बहिणी आणि आई खूपच रागात तावा तावात त्या घरातनं निघालेल्या असतात. जिकडे रस्ता दिसेल तिकडे चालत सुटतात, कसलाही मागचा पुढचा विचार त्या करतच नाही, कारण त्यावेळेला त्यांचा संताप झालेला असतो. त्यांच्या बाबांचा सतत होणारा अपमान, त्यांचा होणारा अपमान हा त्यांना सहनच होत नसतो, त्यामुळे त्यांचा खूप संताप झालेला असतो. तेजस म्हणतो, थांबा माझ्याशी पहिले एक मिनटं तरी बोला, तुम्ही आत्ता इथून कुठे जाणार आहात? मनू म्हणते, कुठेही जाऊ, पण तुम्ही आमचा विचार करायची गरज नाही आणि तुम्ही आमच्या मागे मागेही यायची गरज नाही, तुम्ही जाऊ शकतात असं म्हणत ती त्यांना जायला सांगते. मागे मागे येऊ नको असं सांगितल्यानंतर तेजस बाजूला जातो आणि बाजूबाजूने त्यांच्यासोबत चालू लागतो. मग त्याच्याकडे पाहून संपदालाही त्याची वाईट वाटत असतं की त्याचंही मनू आता ऐकायला तयार नाही आणि तो जे काही सांगत आहे ते योग्यच नाही असं संपदालाही वाटू लागतं. मग मनू त्यांच्यावर जोरजोरात चिडू लागते, तुम्ही आमच्या सोबत का चालत आहात? तर तो म्हणतो, तुम्हीच तर बोलला की मागे मागे यायचं नाही, मग मी मागे मागे कुठे येतोय, बाजूबाजूनीच येतोय ना. मग मनू म्हणते, इकडे या, हे बघा मी तुम्हाला समजून सांगत आहे, तुम्ही ना माझा आता विचार करायचा सोडून द्या, माझ्या बाबांना मी वचन दिलं आहे, त्यामुळे मी रणजितशी लग्न करणं शक्यच नाही. पण तो म्हणत असतो, का नाही, तो तुमच्यावर किती प्रेम करतो, तुमच्यासाठी त्यांनी घर सोडलं, अन्न पाणी सोडलं, त्याच्या आईच्या विरोधात तो जाऊ लागला आहे आणि त्याच्या आईशी तो बोलतही नाही. तेव्हा ती म्हणते, मी काय करू, मला त्याच्याशी लग्न करायचं नाही, मी ह्या माझ्या मतावर ठाम आहे आणि मी माझ्या बाबांना जे वचन दिलं आहे ते मी पूर्णही करणार आहे, त्यामुळे लग्न हा विषयच नको, बंद करा हा विषय. तेव्हा तेजस म्हणतो, ठीक आहे ठीक आहे, आपण आता लग्नाचा विषय बोलायचा नाही, आता आपण मी तुमची सोय करतो काहीतरी, पण प्लीज असं कुठेही जाऊ नका, माझं ऐका. मनू म्हणते, आत्ता मला ह्या क्षणाला कुणाचीही गरज नाही, आता मी ठरवलं आहे कुणाचीही गरज आणि उपयोग करून घ्यायचा नाही. तेव्हा मात्र मनू पुढे निघून जाते. तेजस संपदाच्या पायाशी लोटांगण घेतो, पाया पडतो, प्लीज माझं एक मिनटं तरी ऐका ना. मग तो सांगू लागतो, खरंच रणजित खूप चांगला मुलगा आहे, तो तुमच्या मनूला सुखी ठेवल. पण संपदा म्हणते, लग्नात पाहिलं होतं ना तुम्ही, त्याच्या आईने जेव्हा विरोध केला त्याच्या आईच्या विरोधात एक शब्दही तो बोलला नाही, चल म्हटल्यानंतर तो निघून गेला. मग असा पळपुटा माणूस माझ्या मुलीला काय सुखी ठेवणार आणि काय सुख देणार? मी माझ्या मुलीच्या निर्णयात सामील आहे, मला माझ्या मुलींचा सौदा करायचा नाही, त्या विकायच्या नाही मला कुणासमोर, आणि त्यांचं असलं प्रेमही मला नको आहे. आता आम्ही स्वाभिमानाने जगायचं ठरवलं, कमवू रोज, खाऊ काहीतरी, करू काहीतरी, असं म्हणत आता ती तेजसला नकारच देते लग्नासाठी. मग मनू मागे वळून पाहते, का बोलत आहे त्यांच्याशी तू, चल बरं पुढे, असं म्हणत ती आईला हाक मारू लागते. तेजस लगेच धावत धावत येतो आणि म्हणतो, प्लीज माझं ऐक ना, मी आता लग्नाचा विषय घेत नाही. तेव्हा मनू म्हणते, लग्नाचाही नाही, कसलाच नाही, तुम्ही आम्हाला कसल्याही प्रकारची मदत करायची नाही, आम्ही आमचं पुढे काय करायचं पाहून घेऊ, तुम्ही तुमच्या मार्गाने जा, आम्ही आमच्या मार्गाने जाऊ. तेजस डोक्याला हात लावतो, त्याच्या लक्षात येतं की आता लग्नाचा विषय नको काढायला, फक्त यांना थांबवायला हवं. या तावातावाने कुठे काय करतील, कुठे जातील, एक रुपया खिशात नसताना ह्या कशा जगतील, म्हणून त्यालाही टेन्शन आले आहे. इथं स्वतःचीच फरफट होत असताना ह्या तिघींची जबाबदारी तो कशी घेणार, पण तरीही तो प्रयत्न करत असतो त्यांना थांबवण्याचा. त्या काही थांबत नाही. मग तो आता त्याच्या मित्राची मदत घेण्यासाठी फोन करतो त्याच्या मित्राला आणि मदत मागू लागतो. तिकडे गायत्रीचा संताप झालेला असतो. त्यात खरं तर तिला अपमान करायचा होता, प्रभूंचं मशीन भंगारमध्ये 2-4 हजारात विकायचं होतं, पण प्रभूंच्या मशीनची किंमत 1 लाख रुपये लागून त्याचा उद्या पेपरमध्ये फोटो येईल, त्याची बातमी येईल, त्यांचा वाहवाही होईल, हे सगळं काही त्या मनूमुळे आणि त्या रणजितमुळे झाले. म्हणून इकडे गायत्रीचा संताप होत असतो. आता हा रणजित कोण आहे, कुठून आला आहे आणि कोण व्यक्ती म्हणून ती त्याचं आठवू लागते आणि याने का मदत केली, का 1 लाख रुपये दिले, ह्या गोष्टीचा विचार ती करू लागली. तिचा संताप होत असतो. बाबांचा अपमान झालेला जो मी पाहिला आहे तो बदला घेण्यासाठी मी हे मशीन भंगारमध्ये विकणार होते, ते मशीनची एवढी किंमत लागली, त्याची वाहवाही पेपरमध्ये छापून येणार, तिची किंमत छापून येणार, ह्या गोष्टींनी तिचा संताप होतो. ती पेपर फाड फाड फाडून टाकते आणि चिडून चिडून बोलत असते, ह्या प्रभूंना मदत का केली त्या रणजितनी, कोण आहे तो हा रणजित, म्हणून तिचा संताप होऊ लागतो. तेव्हा तिची बहीण सांगते, हा रणजित म्हणजे मनुशी लग्न करणाऱ्या व्यक्ती, कारण हे बघ पत्रिका मी पाहिली, पत्रिकेत त्याचं नाव आहे, म्हणजे मनूनेच त्या माणसाला इथे पाठवलं मशीन घेण्यासाठी. तेव्हा ती म्हणते, पण असं का करेल ती मनू? तेव्हा नितीन तिथे येतो आणि सांगतो की मनूने नाही केलेले हे सगळं काही तेजसने केलं, तो तेजसचा मित्र आहे. तेजसने त्याला सांगितलं की तू मशीन घे, मी तुला मशीनचे थोडे थोडे करून पैसे फेडेल. आणि मग त्याच्या इच्छेनुसार तो माणूस तिथे आला आणि ते मशीन त्याने विकत घेतलं आणि आपल्याच घरी तो मशीन ठेवून गेलाय.
आता हे काय गूढ आहे, आता गायत्रीला ते उकलायचं आहे. आता त्याच्यातनं काय साध्य करणार गायत्री तेही पाहणं खरंच रंजकच ठरणार. तेव्हा आपल्याला पुढे असं पाहायला मिळेल की मनू, तिची बहीण आणि आई रस्त्याने जात असताना 3-4 गुंड तिथे येतात. किती सुंदर दिसते. तेव्हा ती म्हणते म्हणजे काय रे हॅलो, तर तो म्हणतो मूर्तीबद्दल बोलतोय गं, किती छान सुंदर मूर्ती आहे, हात लावून पाहू का मूर्तीला गं, असं म्हणत त्या मनूची आणि निधीची ते गुंड छेड काढत असतात. त्यांच्याही थांबवण्याचा प्रयत्न करते, पण गुंड मात्र हात पुढे करून तिला टच करण्याचा प्रयत्न करू लागतात. त्याच वेळेला तेजस त्या गुंडाचा हात पकडतो आणि त्याला थांबवतो. आता पुढे जे काय होईल ते पाहणं रंजकच ठरणार. ते पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, लाईक करायला विसरू नका, म्हणजे नवनवीन video तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. चला तर मग आपण पुन्हा भेटू. धन्यवाद.